नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. मी तुमची सर्वांची लाडकी Anjali Parbhanikar आणि आज आपण करूयात home tour. सर्वात अगोदर पहा, ही आहे लिव्हिंग रूम आणि लिव्हिंग रूमला अटॅच आहे पहा फार सुंदर अशी बाल्कनी. खूप मोठा स्पेस आहे. या ठिकाणी तुम्ही गार्डनही बनवू शकता, ब्रेकफास्ट करण्यासाठी इथे बसू शकता, फोटोशूट करू शकता, रील्स बनवू शकता. यानंतर आता आपण जाऊयात थेट किचनकडे. किचन म्हणजे याशिवाय तर आपलं घर कंप्लीट होतच नाही. हे पहा किती सुंदर किचन आहे आणि किचनला अटॅच अशी छोटीशी क्यूटशी बाल्कनी देखील आहे. यानंतर आता आपण जाऊयात वॉशरूमकडे. हे आहे बघा कॉमन वॉशरूम, फारच सुंदर आहे, मोठा एरिया यूज केलेला आहे. त्यानंतर आता आपण जाऊयात मास्टर बेडरूमकडे. या मास्टर बेडरूमची खासियत बघा, किती छान सनलाईट येतोय, खूप मोठा स्पेस आहे आणि इकडे अटॅच एक वॉशरूम देखील आहे. Now what is next? आता आपण जाऊयात गेस्ट बेडरूमकडे. चला तर मग, ही आहे पहा गेस्ट बेडरूम. ही तर फारच सुंदर आहे. इकडे पहा किती छान सनलाईट येतो इथून आणि जर खिडकीच्या बाहेर तुम्हाला व्ह्यू पाहायचा असेल, थोडंसं जवळ या. हा पहा खिडकीच्या बाहेरील व्ह्यू, फारच सुंदर, व्हेरी नाईस. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, see.